नमस्कार. आरती साधना आणि तिचे महत्त्व ऐकूया भाग चौथा आणि शेवटचा. दादांच्या आरत्या व विभूतींच्या आरत्या. आपल्या आरती साधनेच्या पुस्तकात शेवटच्या भागात दादांच्या व विभूतींच्या आरत्या असे दोन सेट आहेत. दादा 2 जुलै 1991ला साईचरणी विलीन झाल्यावर काही ज्येष्ठ सेवकांना दादा व विभूतीवर पदे लिहिण्याची आज्ञा झाली व दादांच्या पहिल्या शुभदिनी ही पदे प्रथम म्हणली गेली. या पदातून दादांच्या व विभूतींच्या कार्याचा थोडक्या शब्दात गौरव केला गेला आहे. या पदातील शब्द, शब्दांची मांडणी, त्यांच्या चाली हे सर्वच इतके सुंदर व भावपूर्ण आहे की ही पदे ऐकताना व म्हणताना डोळे पाझरू लागतात. ही पदे लिहिण्यापूर्वी श्री पंत महाराजांसमोर कागद व पेन ठेवून त्यांना प्रार्थना करून लिहिली असल्याने त्यातही श्री पंतांचे शब्दब्रह्म धारण झाले आहे व त्याची प्रचिती देणारी ही काही उदाहरणे पाहू. एकदा पुणे केंद्रावर एक गृहस्थ कामकाजासाठी आले. त्यांना त्यांच्या घराण्याचा मूळ पुरुषांचा संचार होता. त्याची गुरुचरित्राची पारायणे करणे बाकी राहिले होते व ती त्या कुटुंबाने केली नाही तर मी त्या कुटुंबाला शांती लाभू देणार नाही असे तो म्हणत होता. तेव्हा सेवकाने त्याला इथे पारायणाची प्रथा नाही, आपण उदी घेऊन मुक्त व्हावे असे सांगितले. तरी पण तो ऐकेना व एक तरी पारायण करा असे हट्ट धरून बसला. तेव्हा येथे पारायणाची प्रथा नाही, आरती म्हणण्याची प्रथा आहे असे समजावले असता तो आरती ऐकावयास तयार झाला. तेव्हा त्याला दादांच्या वरील गुरुकथामृत सार सेवन करा ही आरती ऐकवली. ती ऐकून तो समाधानी झाला व या आरतीतूनच माझे गुरुचरित्राचे पारायण पूर्ण झाले, मी माझ्या त्रासातून या कुटुंबाला मुक्त करीत आहे असे म्हणून मुक्त होऊन सद्गतीस गेला. यावरून या एका आरतीत गुरुचरित्र पारायणाचे सामर्थ्य आहे हे दिसून येतेच, पण सेवकाने लिहिलेल्या या आरत्यामध्येही श्री पंत महाराज व श्रीनाथांच्या सिद्धता गुरुकृपेने समाविष्ट झाल्या आहेत हेही कळते. विभूतींच्या आरत्याही खूप शक्तिशाली आहेत. यातल्या 4 आरत्या म्हटल्या तरी डोके जड होते. या 5 विभूतींची शक्ती पेलण्याची आपली शक्ती नाही, पण या विभूती इतक्या प्रेमळ आहेत की आरती करताच ती शक्ती अवतीर्ण होते. आरती साधनेचे महत्त्व. आरती या मार्गातील पहिली साधना आहे. कामकाजाला आल्यावर पहिला संबंध आरतीशी येतो. ओंकार साधना ही बरेच नंतर दिली जाते. ओंकार साधना उत्तम होण्यासाठीही आरती आवश्यक आहे. मन एकाग्र करून ओंकार साधना करा असे सांगतात, पण ते होत नाही. मन एकाग्र करण्यासाठी साधना म्हणजे आरती.
कारण आरतीत आपण तल्लीन होतो. याचे कारण म्हणजे आरतीने पंचतत्वाचे संतुलन व पंचकोशांचा विकास होतो. संगीतातले जे सातही स्वर आहेत त्यांची स्थाने पण नाभी, हृदय, कंठ, ललाट, ब्रह्म हीच आहेत. त्या स्वरांचा या स्थानांचा जवळचा संबंध आहे आणि पंचतत्वे आणि पाच कोशांचा स्थाने हीच आहेत. म्हणून हे स्वर तुमच्या कानावर पडल्याशिवाय ती ती स्थाने विकसित होत नाहीत. दादांनी कोशांचा विकास कसा होईल हे प्रत्येक स्थानातून सूर फिरवून अभ्यास करून सिद्ध केले. आरती म्हणून कोशांचा विकास होतो. म्हणून दादांनी कोणत्या वारी कोणता सेट म्हणायचा याचे नियम घालून दिले आहेत. ठराविक पदे वारंवार असल्याने यातील शब्दब्रह्म व नादब्रह्म आपोआप भक्तामध्ये प्रवाहित होऊन दादांना भक्तामध्ये अपेक्षित असलेले स्थित्यंतर घडवून आणता येते. खरं तर हे दोन्ही ब्रह्म प्राप्त करणे सर्वसामान्य भक्तांना अशक्य असते, पण दादांच्या कृपेने ते आपल्याला सहज प्राप्त होते. त्यांच्या प्राप्तीसाठी वेगळी तपश्चर्या करावी लागत नाही. ठराविक पदे वारंवार म्हणणे यातील हे मर्म आहे. आपल्या मार्गात गुरुवारची संध्याकाळची आरती खूप महत्त्वाची आहे. कामकाजात या आरतीला उपस्थित राहण्यास सांगितले आहे, पण इतर सर्वांनाही आठवड्यातून एकदा तरी केंद्रावरील अनुष्ठानाला व आरतीला हजर राहणे आवश्यक आहे. गुरुवारी सायंकाळी बरोबर 7 वाजता परमपूज्य बाबा भक्तांना भेटण्यास व आशीर्वाद देण्यास हजर असतात. म्हणून आपण 7 वाजण्यापूर्वी केंद्रावर जाऊन बसावे. वंदनीय कैलासवासी दीपक दादांनी म्हटले आहे की कार्यकेंद्रावरील आरती ही मनोरंजनाचे साधन किंवा रूढीपरत्वे पूजा अर्चेचा भाग नसून विमोचनाचे प्रभावशाली माध्यम आहे आणि श्रवण हे या आरतीचे महत्त्वाचे अंग आहे. आरती म्हणण्यापेक्षा श्रवण करण्याने आपले कर्म मोकळे होते. श्रवणाद्वारे विमोचनाचे कार्य सहज व सुलभ होते. स्वतःला आरती नीट म्हणता येत नसतानाही मोठमोठ्याने आरती म्हणणाऱ्याला आरतीत अंतर्भूत सिद्धसिद्धांत पद्धतीचा लाभ होत नाही. केंद्रावर आरती श्रवण करणे व घरी त्याचे पठण करणे हे कार्य झाले पाहिजे. आज आपण आरती करतोच, त्याचा थोडाफार लाभ होतो, पण कार्यकेंद्रावरील अनुष्ठानाला आरतीला आपण एकत्र बसलो तेव्हा एकमेकातील कमतरता दूर होते. अधिक विकसित भक्तांच्या विकसिततेचा लाभ कमी विकसित लोकांना मिळून त्यांचा लवकर विकास होण्यास मदत होते व सर्वजण समान पातळीवर येतात.
आरती झाल्यावर इकडे तिकडे न जाता किंवा गप्पा न मारत बसता तो आशीर्वाद घेऊन सरळ घरी जावे असे विभूतीने सांगितले. काही वेळा आपल्या डोक्याला खूप त्रास होऊन काही सुचेनासे होते, तेव्हा समजावे की आपण दुष्कर्माच्या वलयात आहोत. अशावेळी एखादी आरती किंवा नामस्मरण केली की डोके हलके होते, कारण आपण सत्कर्म वलयात आलेलो असतो. अशी ही आनंद देणारी, चैतन्य निर्माण करणारी, भावजागृती करणारी आरती साधना ऐकताना म्हणावेसे वाटते, आता उठावेसे मना, येत नाही नारायणा. धन्यवाद.
काय वर्णू तुझी कृपा सद्गुरु, काय वर्णू तुझी कृपा सद्गुरु, शब्द मूक झाला सद्गुरु, प्रेम मौन गलबला सद्गुरु, प्रेम मौन गलबला, काय वर्णू तुझी कृपा. भक्त तुझे अगणित जगती, भक्त तुझे अगणित जगती, ज्ञान साधना विकले, परी तू प्रेमा भुकेला सद्गुरु, प्रेम मौन गलबला सद्गुरु, प्रेम मौन गलबला, काय वर्णू तुझी कृपा. प्रेम देऊनी प्रेम उपजवी, प्रेम देऊनी प्रेम उपजवी, भजनी अमृत नाले, म्हणून हृदयी तू बैसला सद्गुरु, प्रेम मौन गलबला सद्गुरु, प्रेम मौन गलबला, काय वर्णू तुझी कृपा. तुझ्या भक्तीची भूक अनावर, तुझ्या भक्तीची भूक अनावर, भीक घालुनी शमवी, सुखे बसू पंक्तीला सद्गुरु प्रेम मौन गलबला. सद्गुरु प्रेम मौन गलबला. काय वर्णू तुझी कृपा, तुझ विणे मजला मजविणे तुझला, तुझ विणे मजला मजविणे तुझला, छंद नसे दुसरा परब्रह्म लाजला. सद्गुरु प्रेम मौन गलबला. सद्गुरु प्रेम मौन गलबला. काय वर्णू तुझी कृपा. अधिकार माझा काही न पाहता, अधिकार माझा काही न पाहता, चरणी ठेवियले गुरुने धन्य मज केले, गुरुने धन्य मज केले. अधिकार माझा काही न पाहता, अधिकार माझा काही न पाहता, चरणी ठेवियले गुरुने धन्य मज केले, गुरुने धन्य मज केले. काय सुकृत होते पदरी, काय सुकृत होते पदरी, कैसे उदेले आजी, कैसे उदेले आजी, देखिली गुरु पाऊले आजी, देखिली गुरु पाऊले. गुरुने धन्य मज केले, गुरुने धन्य मज केले. अधिकार माझा काही न पाहता, अधिकार माझा काही न पाहता, चरणी ठेवियले गुरुने धन्य मज केले, गुरुने धन्य मज केले. प्रेमामृत पाजोनी मजला, प्रेमामृत पाजोनी मजला, आपुला म्हणविले तैसे, आपुला म्हणविले तैसे, निश्चिंत केले तैसे, निश्चिंत केले. गुरुने धन्य मज केले, गुरुने धन्य मज केले. अधिकार माझा काही न पाहता, अधिकार माझा काही न पाहता, चरणी ठेवियले. गुरुने धन्य मज केले, गुरुने धन्य मज केले. धन्य दत्त धन्य अवधूत, धन्य दत्त धन्य अवधूत, कृतकृत्य केले आत्मा, कृतकृत्य केले आत्मा, स्वरूपी रमविले आत्मा, स्वरूपी रमविले. गुरुने धन्य मज केले, गुरुने धन्य मज केले. अधिकार माझा काही न पाहता, अधिकार माझा काही न पाहता, चरणी ठेवियले. गुरुने धन्य.